आज आपण इथं एकदम गावरान टणटणीत, एकदम असं एकदम टणटणीत बनवणारे, झणझणीत बनवणारे. फक्त तुम्ही खाऊन बघा एकदा आणि त्याची प्रोसेस बघा कसं बनवतो आम्ही. सगळे उपाशी लोक इथं, सगळे शैतानं बसलेले उपाशी. हे शैतानाचं पोट भरायचं आहे आपल्याला. त्यासाठी आज आपण आमचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, फॉलो, शेअर जे वाटलं ते सगळंच करून टाका. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्ही सबस्क्राईब कराल तर आमच्याकडे पैसे जर आले तर आम्ही रोज पार्ट्या करू, आम्ही खाऊ, तुम्हाला बी दाखवू कसं बनवतो. नवीन नवीन पद्धतीने रोज बनवत राहू आम्ही. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, आम्ही व्हिडिओ टाकला तुम्हाला कसा कळणार, त्यासाठी तुम्ही ना बेल आयकॉनला क्लिक करा. बेल आयकॉन कळत नाही तर घंटी दिसते का घंटी, त्या घंटीला क्लिक करा, घंटी वाजवा, व्हिडिओ बघा. तुम्ही पाहिलं आपण पार्टी करतोय, नेमकं आपण पार्टी कुठं करतोय लोकेशन बघून घ्या एकदा. असं लोकेशन तुमच्या तुमच्या म्हणजे तुम्ही हॉटेलीत बी खाल्लं खाणार नाही कधी, का तुम्ही बघणार बी नाही. बघा चारीकडून गहू आहे, तुम्हाला लोकेशन दाखवतो.
सारा बा.
एकदम चाले मत करू.
गहू मस्त पैकी सारा.
हे बघा, आम्ही थोडं टाइमपास म्हणून फुटाणे आणले खायला. तसं काम करताना बोर नाही व्हायला पाहिजे. हे हळद, अद्रक लसूण पेस्ट, मीठ लय मोठं आणलं कारण नमक हलाल नाही पाहिजे ना आमच्यात कोणी. ही हळद, ए मिरची ती, सॉरी हळद नाही हा. कारण की हळद पहिलेच दिली राव, नाही तर जास्त मिरची होऊन जायची. एव्हरेस्ट मसाला, हे चटपट आहे बा, खास ताकद याच्यातच आहे. तुम्हाला दाखवून नंतर टेस्ट कशी आहे. या बा, या आमचं बा महाराष्ट्रीयन वाटणं, हे खाऊन बघा तुम्ही, अस्सल गावरान एकदम. अर्धा लिटर तेल आणलंय. पोरं म्हणले आम्हाला भात खायचा बारीक लेकरावानी, तर त्यांना लेकरासारखं भात आणला थोडासा. पाहू आता किती खाते. या बा हिरवी मिरची आहे, मिरच्या लागल्या तर पाहू नका व्हिडिओ, पण मिरची टाकणार आम्ही. कोथिंबीर, कांदा बघा, डायरेक्ट 2 किलो कांदा कापायचा आहे डायरेक्ट, इतकं लक्षात ठेवा. आता चूल कशी पेटली आहे, चूल कशी अंगार पकडली, तुम्ही पहा एकदा व्हिडिओ पाहून तुम्हाला बी अंगार सुटेल. आता अशी अंगार सुटली का मस्त आपण त्याच्यावरती मस्त आता चवचवीत असं चिकन बनवू एकदम गावरान पद्धतीने कोल्हापुरी स्टाईल मध्ये. सगळे खाऊ. हे किरण भाऊला खाऊ घालू.
नाही, माझ्या हिशेत मी कोणाला देणार नाही भाऊ.
हे माणूस कोणाला द्यायचं नाही म्हणतो, तरी आपण याच्या हिश्श्याचं खाऊ.
वदाले मोठा आहे.
याच्यासाठी स्पेशल आम्ही 4 लेग पीस आणले. आता आम्ही राईस भिजायला ठेवला आहे, 15-20 मिनिटं भिजू त्याला. आता आम्ही कोल्लम राईस आणलाय, त्याला भिजायला टाकला आम्ही. आता मस्त मस्त त्याचं मस्त भिजल्यावर ते मस्त मस्त होईल, झणझणीत होईल, मोकळा होईल एकदम. या आमच्या या माणसाला लय लागतो खायला, याचं पोट बघा. येता खाएंगा तू?
मैं बहुत खाता भाई, लगता पूरा लगता मेरे को 1 किलो.
कितना खाएगा? आता अर्धा लिटर तेल आहे, आम्ही अर्धा लिटर टाकू, फक्त थोडं राईस साठी ठेवून देऊ. आता आपण मस्त कांदा टाकून घेऊ. बघा कसा आता आपलं तेल पण एकदम तापलेलं आहे.
हे आमचे आचारी गोविंदा भाऊ खांडरे.
की यांच्या जीवनामध्ये लय चमचे झाले म्हणून आपल्याला चमच्याची गरज लागते हलवायला. हे तेल पण मस्त कांदा चांगला लाल लाल परतून घेऊ. जेव्हा कांदा चांगला भाजल तेव्हा आपली ग्रेव्हीला असा रंग येईल एकदम झणझणीत कोल्हापुरी एकदम.
झणझणीत.
खायचं ना भाऊ?
हा, बिलकुल.
कसं पाहिजे?
एकदम भारी.
कसं पाहिजे?
एकदम झणझणीत.
देखो गांड मारनो हात बात
ये चना है, हम बाद में ऐड करेंगे.
जेवण पण ते आपलं तेव्हा आपण थोडं
और लोग आम्ही एन्जॉय करणार आहे आता.
भाऊनी मला रिकामं काम लावून दिले पुढे फोडायचं, बाकी सगळे एन्जॉय चालू आहे.
क्वालिटीचं अद्रक लसूण पेस्ट टाकू आता आपण याच्यामध्ये. बघा तुम्ही आता कशी रंग देते. हा, हात टाकायचं नाही. बदल बदल तेवढं.
हे आमचे दोन बकासूर आलेले आहे. आता बघू यांनी काय आणलं. आता यांना विचारूया आपण, यांनी काय आणलेलं आहे.
हे आम्ही आणल्या रुमाली रोटी. खूप लांब जावं लागलं, पडेगावमध्ये काही भेटलं नाही यार. मोठी लाईन मध्ये जावं लागलं आम्हाला.
आता बघा, मिरची टाकणार आहे आपण. मिरची पाहून मिरच्या नका लागून देऊ तुम्हाला. हे बघा, आता मिरची एन्जॉय करताय, खायला सगळे येते.
वाईस आहे, वाईस आहे,
कसं आहे, मदत खाऊ घालाच लागतं, पुण्य असतं. बस झाली, मिरची जास्त लागली. आणि हा माणूस आहे, हे दोघंच माय मदत करू लागले. हे तर चमच्याचे म्हणून चमच्याने हलवतो ह्यो. हे बा, एवढी कोथिंबीर टाकायची आपल्याला पहिले, नंतर आपण वरतून टाकू भाजीवर. दोन दोन. हे बघा, दम से लो.
आराम से लो डेड बॉडी.
<laughs> ये हमारी ऐसी मजाक चालू रही.
आता आपण चिकन ऍड करू, मसाले आपण करू.
डॉन है. ये बच्चे चालू है फोटो निकालना भी इनका क्या है क्या हमारा?
चला.
गावरान कोंबडा दादा, गावरान कोंबडा.
गावरान कोंबडा मस्त पैकी आणलाय आज. संध्याचा एन्जॉय चालू आहे.
कडकनाथ कोंबडा.
आपण मीठ टाकू चवीनुसार. आपलं खाईन ना भाजी, मीठ कमी पण नाही होणार, जास्त पण नाही होणार. बघा तुम्ही.
टाकून दे पुरपुडी.
आता बघा, आपलं 50% चिकन शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले ऍड करणार. आता आपण पहिलं सामग्री आपली हळद आहे. आता चवीपुरतीच आपण हळद टाकू.
पोटभर खाणार आहे आम्ही नंतर. नको, तू पोटभर नको.
बस बस बस.
चिकन कसं पांढरं होतं, रंगत नव्हती. आता बघा कसं पिवळा झालंय रंगत. आता आपण मसाले टाकले तर बघा कशी रंगत येते. वाटणं बिटणं एक नंबर. आता बघा, आपण दही मध्ये आपण मसाला ऍड करणार आहे. ही पद्धत आहे ना एकदम वेगळी आहे. फॉरेनला जाऊन शिकून आलो आपण ही पद्धत.
आता बघा, आपण याच्यामध्ये ना महाराष्ट्रीयन लाल वाटण आपण मिक्स करणार आहे. आता चटपट मसाला आपला अंबारी, महाराष्ट्रात सगळ्यात फेमस आहे सुहाना अंबारी. याला तुम्ही चपाती संगत खा, तेल टाकून, अशी चव लागेल ना एकदम. कांदा आहे बघा, कांदा, लसूण, अद्रक, आळं बिळं सगळं असतं याच्यात. आता आपण एव्हरेस्ट एकच टाकणार, एक आपण भाजीला वरतून टाकणार. हे बघा, लाल मिरची, कारण हिरवी टाकली होती म्हणून आपण कमीच आणली. हे बघा रवी, सगळ्यात जुना बघा, लहान होतो आपण त्यावर रवी रवी करायचो, ते रवी मसाला. मसाला बनवलाय बघा कालवण. तुम्ही असं बी खाऊ शकता मीठ टाकून, पण खाऊ नका, लय तिखट आहे. मस्त असं कालवण करून घेत. हे बघा, आपला मसाला कसा तयार झाला एकदम. बघा आता किती रंगत आली बघा. हे बघा, एकदा बघून घ्या. बघा आता आपला मसाला बघा, हे बघा थिकनेस बघा त्याची. हे एकदम गावरान चटपटीत, एकदम झणझणीत, एकदम कोल्हापुरी मसाला आहे रे. आता तुम्ही रंगत बघा कशी आलेली आहे. बघा तुम्ही एकदा, चिकन किती मस्त झालंय. आता आपण याच्यामध्ये मसाला ऍड करणार आहे. हे बघा, आपण मसाला ऍड करू थोडा थोडा करून मस्त. चमचा चमचा हलव. दादा, ग्लास भर पाणी इकडं.
अजून नाही मिरची.
पुढं काढे लोट बरं.
हे बा, जे जे आपल्या ताटलीमध्ये, ताटामध्ये जे चिटकलं होतं त्यासाठी थोडं पाणी घेतलं आपण. आपल्याला बिना पाण्याचं चिकन करायचं होतं.
ए, तुला
इकडे आलेला आहे वास घेऊन. 15 मिनिटं आपल्याला वेळ आहे अजून. तर 15 मिनिटासाठी बघा, या सगळ्या बकासुरांचा आहे ना फोटो शूट चालू आहे. तो बघा, तो माकडासारखा बसून फोटो काढतोय. आता चला बघा, हे बघा भाजीची रंगत बघा तुम्ही, भाजी बघा. इधर भाजी बता ना, उधर क्या हे बघा भाजीची रंगत बघा. हे बघा तर्री बघा, तर्री कशी तर्री सुटली आहे बघा. भाजी एक नंबर झालेली आहे, मस्त एकदम घट्ट भाजी झाली, एकदम थिकनेस वगैरे. आता आपण आहे ना भात टाकू, आपण राईस बनवू टाकू, कारण की तेल नाही ना, राईस कसा एकदम मोकळा मोकळा होईल. आता आपण पाणी टाकू जारनी डायरेक्ट. हे बघा, हे बघा, आग कशी लागली बघा, जादू जादू.
Govinda भाऊ.
हा? आता मस्त आपण भात बनवतोय. बघा तुम्ही, उकळी आली का मस्त आपण राईस टाकू. भारी राईस बनव, एकदम चरचरीत.
राईस मध्ये मिरच्या टाकू.
एकदम मोकळा कोल्लम तांदूळ आहे, तुम्हाला बासमती पेक्षा भारी राईस दिसेल. हे पहा, इकडे या. बघा भाजी तुम्हाला दाखवली पहिले, परत बघून घ्या कशी झाली एकदम मस्त. आणि भात पण बघून घ्या तुम्ही, राईस हे राईस बघून घ्या, राईस पण आपला झालाय आता.
तडका म्हणा.
आता फक्त आम्ही जारची वाट पाहू लागलो. आता बघून घ्या, जार पण आला आता. आता आमची तयारी, आता पे खायची फक्त.
ए ए, अरे भाऊ, पितात नको.
तेरी माँ की, दूर रखो.
म्हणतो मेरा बॅग तेरे पास रख.
नहीं नहीं, हाथ में ले, हाथ में ले.
भारी आहे का कार्यक्रम?
कैसा हो गया भाई?
नमक से निकल जाता.
भांडे धुवायला बाया नव्हती म्हणून हा माणूसच आमचे भांडे धुतोय. एक नंबर भांडे घासतो मीठ लावून. आता सगळ्यांना खाऊन सुस्ती आली म्हणून कुस्ती खेळताय सगळे. सगळ्या मूळ.